ठिकाणी येणाऱ्या पाच तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला आपण सर्वजण सामोरे जात आहोत आणि या निवडणुकीच्या प्रचाराच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्या गावच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात येत आहे. त्या नारळाच्या प्रचाराच्या अध्यक्षपदी आपल्या सर्वांचे नेते, या जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार, आमचे आधारस्तंभ मार्गदर्शक श्री दत्ता झुरुंगे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, आमचे सर्वांचे मार्गदर्शक सुनीलजी अस्वलीकर हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्यापूर्वी ज्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केले ते आमचे मित्र संदीपजी जगताप असतील, त्यानंतर अजितजी भोईटे असतील. उपस्थित सर्व महिला बंधू भगिनी, माझे सर्व तरुण सहकारी, सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक ज्यांच्या विचाराखाली संदीप या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष संतोषजी जगताप आणि ज्यांनी भगत आणि ज्यांनी माझ्या आधी या ठिकाणी मार्गदर्शन केलं ते पारगाव गावचे माजी सरपंच आमचे मित्र जितू शेठ मेमाने, या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक ज्येष्ठ पत्रकार फाळके साहेब, या ठिकाणी धालेवाडी गावच्या माध्यमातून ज्येष्ठांच्या आशीर्वादाने खरं तर सामाजिक कार्याला या ठिकाणी सुरुवात केली. खरं तर आज कुठलंही भाषण मी करणार नाही, कारण मी ज्यावेळेस प्रचाराच्या निमित्ताने नायगाव आणि माळश्रीच्या ठिकाणी गेलो त्यावेळेस काही ज्येष्ठ मंडळी होती ज्यांनी तीस तीस पस्तीस वर्ष चाळीस वर्ष काँग्रेस पक्षाचं काम केलं आणि त्यांनी खऱ्या अर्थाने आज कौतुकाची थाप माझ्या पाठीवरती टाकली की म्हणले, बाळासाहेब तुम्ही वीस वर्ष काँग्रेसचं निष्ठेने काम केलं, परंतु तुमच्यावरती अन्याय झाला, काही काळ तुम्ही काँग्रेस सोडून गेला, पण ज्या कुलस्वामिनी खंडेरायांच्या भूमीमध्ये तुम्ही रंभाई मातेचा आशीर्वादाने पुढे आला, त्या रंभाई मातेच्या आशीर्वादानेच तुम्हाला पुन्हा निष्ठेचं फळ म्हणून या काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळाली. खरं तर मी सर्वांना विनंती करेल, पाच वर्ष सत्तेत आला हा विषय सोडून द्या, पण तुमच्या सर्वांच्या समोर लहानाचा मोठा झालोय. गेले वीस वर्ष सर्वांच्या ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे युवक कला क्रीडा सामाजिक प्रतिष्ठानचं दहा वर्ष अध्यक्षपद मी या ठिकाणी गावचं भूषवलं. या दहा वर्षामध्ये कुठल्याही युवकाची नाराजी बी येऊन दिली नाही आणि आता सुद्धा ग्रामपंचायतच्या माध्यमातून तुम्ही सर्वांनी काम करण्याची संधी दिली.
माझा गाव, माझ्या गावचा विकास, माझ्या गावचे आचार विचार, माझा समाज, माझे धालेवाडी एकत्र कशी राहील, काही कारणास्तव काहींची मनं दुखावली असतील, त्या सर्वांना मी नम्रपणे विनंती पण करेल की आज मी उभा, एकटा उभा नसून धालेवाडीतील प्रत्येक तरुण, प्रत्येक सहकारी या ठिकाणी उभा आहे. आपणाला विनंती करेल की आपल्यातील काही असणारे हेवे देवे आपण बाजूला ठेवूया. आपल्या सर्वांना नम्र विनंती पुन्हा करेल की या ठिकाणी आपण आपल्या एकजुटीची एक ताकद दाखवूया आणि होणाऱ्या मतदानामधून शंभर टक्के मतदान आपल्या गावच्या वतीने पंजाच्या चिन्हापुढे पडेल अशी मी सर्वांना विनंती करेल. या ठिकाणी माझ्या बरोबर जिल्हा परिषदला आदरणीय दत्ताशेठ जोरुंगे या ठिकाणी उभे आहेत. मी जसं समाजकारण करतोय, राजकारण करतोय, दोन हजार सालापासून काँग्रेस पक्षाचं मी काम करतोय. दोन हजार आठ साली आदरणीय दत्ताशेठ जोरुंगे हे बेलसर गटामधून पंचायत समितीला उभे राहिले. पंचायत समितीच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या कामाचा धडाका बघून माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार बाराला त्यांना जिल्हा परिषदची उमेदवारी या ठिकाणी मिळाली. जिल्हा परिषद मध्ये सुद्धा त्यांना या गटाने बहुसंख्य मताने निवडून देऊन आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी दिली. त्यांनी या पाच वर्षामध्ये जो विकास काम केलेले आहेत त्याची पुस्तकं आपल्या सर्वांना आज वाटलेली आहेत. पण त्या कामापेक्षा या माणसाने जोडलेली माणसं ही खूप महत्वाची आहेत. आज खरं तर प्रचाराच्या निमित्ताने, स्वतःच्या प्रचाराच्या निमित्ताने जेव्हा या गणामध्ये फिरतो, बाकीचं सोडा, मी माझ्या पाहुण्या रावण्यांच्या मध्ये जातोय. मोठा जनसंपर्क पाहुण्यांचा माझा या गोतावळा या गणामध्ये आहे. माझ्या वडिलांना वडिका वडिलांचा कमी असेल पण सासरवाडीचं जास्त आहे. सासरवाडीचं नाव घेतलं पाहिजे कारण त्यांचा पाहुण्यांचा एक मोठा संच या गणामध्ये आहे. तर मी त्या ठिकाणी पोहोचायच्या आधी ते सांगतात की तुमचं नशीब चांगलं आहे आणि दत्ता शेठचं तर सीट या ठिकाणी बहुमताने आलेलंच आहे, पण त्यांच्याबरोबर तुमचंही सीट या ठिकाणी विजयी झालेलं आहे. म्हणजे इतका समाजसेवामध्ये आणि प्रत्येक कुटुंबामध्ये पोहोचलेली ही व्यक्ती आहे. ज्यावेळेस ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी संधी दिली, सुरुवातीच्याच काळामध्ये दत्ता शेठ या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद गटाचे सदस्य होते. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी आपल्याला दिलेल्या कामाची यादी आहे, त्याच्यामध्ये आपल्या बेंदवस्ती रस्ता सुधार करण्यासाठी सुरुवातीला दहा लाख रुपयाचा निधी त्यांनी आपल्याला दिला. त्याच्यानंतर मशानभूमी रोड करणे पाच लाख साठ हजार रुपये, त्याच्यानंतर नवबुद्ध विकास रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणे पाच लक्ष, यशशक्ती शरद ग्राम विकास योजना रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे पाच लक्ष, चौक ते मंदिर रस्ता करणे पाच लक्ष, त्याच्यानंतर मशानभूमी निवारा शेड करणे तीन लक्ष, वीस टक्के जिल्हा परिषद निधीतून नवबुद्ध कॉन्क्रिटीकरण करणे तीन लक्ष, गावठाण अंतर्गत रस्ता कॉन्क्रिटीकरण तीन लक्ष, अशी जवळपास एकावन्न लाख रुपयाची कामं त्यांनी जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्या गावाला दिली. खरं तर या ठिकाणी वेळ भरपूर झालेला आहे, जेवणाचा टायमिंग आहे. मी सगळ्यांना पुन्हा विनंती करेल की गाव म्हणून आपण आपल्या उमेदवाराच्या पाठीमागे राहावं. माझ्या वीस ते पंचवीस वर्षाच्या काळामध्ये जर कुणी आवर्जून एक जरी उदाहरण असं दिलं की बाळूने जाणून बुजून कुणाला तरी त्रास दिलाय, बाळूने जाणून बुजून जाणून बुजून कुणाच्या तरी कुटुंबामध्ये हे हेवेदावी किंवा वाद लावण्याचा प्रयत्न केलाय, असं एक उदाहरण जरी सगळ्यांनी या ठिकाणी दिलं तर मी या ठिकाणी राजकारण सोडून देईल, समाजकारण सोडून देईल. परंतु मी सर्वांना विनंती करतो की काही मतभेद हे विकास कामाच्या माध्यमातून होत असतात, नाराजी होत असती, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करल आणि सर्वांना विनंती करल की येणाऱ्या पाच तारखेला पंजाच्या चित्रासमोरील बटन दाबून आदरणीय दत्ताशेठ झुरंगे यांना जिल्हा परिषदला आणि मला पंचायत समितीला बहुसंख्येने मत दाबून विजयी करावं ही नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.